आपण पाहत आहोत INDIA NEWS R7, भारताचा आवाज. छत्रपती शिवाजी महाराज चौकात झाला भयावह अपघात, 52 वर्षीय इसम जागेवर ठार. पुसद शहराचा मध्यभाग असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात आणखी एका 52 वर्षीय इसमाचा रस्ते अपघातात दुर्दैवी मृत्यू झाले असल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. आणखी किती सर्वसामान्य व्यक्तींना रस्ते अपघातात आपला जीव गमवावा लागेल हे मात्र आता देवच जाणे. एका पाठोपाठ एक होणाऱ्या रस्ते अपघातामुळे आणि एकाच ठिकाणी होत असलेल्या रस्ते अपघातामुळे मात्र वाहतूक व्यवस्थेच्या कार्यकर्तृत्वावर प्रश्नचिन्ह निर्माण केले आहेत. सविस्तर बातमी अशी की आज दिनांक 4 जानेवारी 2025 रोजी दुपारी अंदाजे 2:15 ते 2:30 वाजताच्या दरम्यान पुसद शहराचा मध्यभाग असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात एका 52 वर्षीय इसमाच्या डोक्यावरून व अंगावरून क्रेन हे अतिशय जड वाहन गेल्यानं त्या अपघातात त्या इसमाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. हा अपघात कशा प्रकारे घडला, यात चूक कोणाची हे अद्याप पावेतो अस्पष्ट आहे. येथील उपस्थित काही लोकांच्या मते तो व्यक्ती पायी जात होता, मागून क्रेन हे अतिशय जड वाहन आलं आणि त्या क्रेनचा समोरचा सरळ चाक त्या इसमाच्या अंगावर गेला. या घटनेत क्रेनचा समोरचा व मागचा दोन्ही चाक त्या इसमाच्या अंगावर गेले. त्याचवेळी पुन्हा मागून येणारे चारचाकी वाहन रस्त्यावर पडलेल्या त्याच इसमाच्या अंगावरून गेले व या घटनेत 52 वर्षीय इसमाच्या जागीच मृत्यू झाला. सदर घटनेतील इसमाची ओळख पटली असून तो मांडवा येथील रहिवासी असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. त्याचं नाव नारायण मधुकर कापसे, वयवर्ष 52, राहणार मांडवा असं असून ते पंचायत समिती पुसद इथं घरकुल कामासाठी आले असल्याची माहिती मिळाली. या भयावह अपघातामुळे छत्रपती शिवाजी महाराज चौकात एकच गर्दी झाली होती. घटनेची माहिती वसंतनगर पोलिसांना होताच अधिकारी व कर्मचाऱ्यांसह त्यांनी तात्काळ घटनास्थळ गाठून मृतदेह शासकीय उपजिल्हा रुग्णालय इथं शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले. घटनेचे पुढील अपडेट लवकरच प्रसारित करण्यात येईल. India news R7, Sohail Chauhan.